हे मोहन्यातील शिवस्मारक, जेथे काही महिन्यांपूर्वी चार पाच शिवभक्तांनी हिंदू समाजाला, शिवभक्तांना एकत्र करण्यासाठी काय करावे, शिवशंभू रक्तगटाची पिढी कशी तयार करता येईल, या सर्व तरुणांना व्यसनापासून कसं दूर करता येईल, असे अनेक प्रश्न यांच्या अंतर्मनात उभे राहिले. आणि त्या दिवशी सुरुवात झाली एका नवीन विचार मंथनाची. नक्की काय करावे असा विचार करत असतानाच कानावर आलं की शिवशंभू रक्तगटाची पिढी तयार करण्याचं मोठं काम एक संघटन कितीतरी वर्षापासून करत आहे, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली गेली अठ्ठावीस वर्ष रायगडावर दिवाबत्तीची न चुकता सोय केली जाते. आणि हे संघटन म्हणजे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, संस्थापक संभाजी भिडे गुरुजी. आणि मग काय, विचारांच्या मनातल्या विचारांच्या आगीला सूर्याचं मार्गदर्शन भेटलं आणि पहिला उपक्रम सुरू झाला, तो म्हणजे शिवरायांची आरती. अखेर रविवार निश्चित झाला. पण मनात एक भीती कायम असायची की आपण करतोय त्या कामाला लोकांचा प्रतिसाद मिळेल का? पण त्याचं उत्तर पहिल्याच रविवारी, पहिल्याच आरतीत आणि पहिल्याच श्लोकात मिळाले. जदी दाटतो पूर्णतः अंधकार, दिसे मार्ग ना लक्ष सर्वस्वी दूर, अशा संकटांना कधी न घाबरावे, शिवाजी चरित्रास भावे स्मरावे. आणि मग काय, घोडदौड सुरू झाली. अवघ्या दोन तीन शिवभक्तांपासून सुरू झालेली आरती प्रत्येक रविवारी शिवभक्तांची संख्या जोमाने वाढत गेली. आता शिववंदनेला दोन वर्ष पूर्ण होतील, पण या दोन वर्षात एकदाही खंड न पडू देता हे कार्य सुरू आहे. आता तर दर रविवारी जवळपास दीडशे ते दोनशेच्या संख्येने शिवभक्त आरतीस उपस्थित असतात. त्याहून विशेष म्हणजे शिवभक्तांबरोबर शिवकन्याही येतात आणि या सगळ्यांचं श्रेय जातं त्या सर्व आमच्या तमाम शिवभक्तांना. म्हणूनच पुन्हा एकदा श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान मोहने विभागाच्या वतीने तुम्हा सर्वांचं मनापासून आभार. शेवटी जगदंबेच्या पाशी एकच मागणी, व्याकुळ चित्त आमुचे तव दर्शनार्थ, आशिष देई जननी बनण्या कृतार्थ. झुंजार राष्ट्र करण्या अवघ्या जगात, जगदंब वास करतू आमच्या उरात, जगदंब वास करतू आमच्या उरात.